यांच्या प्रकरणाच्या बाबतीमध्ये उद्या निश्चितपणे चर्चा होईल. मी एकटाच नाही, मला वाटतं सर्वच लोकप्रतिनिधी या बाबतीमध्ये उद्या जे काय आढावा बैठकी आहे, DPCची बैठक आहे आणि त्या बैठकीच्या अगोदर मला वाटतं याच्या संदर्भामध्ये कलेक्टर, SP आणि आम्ही सर्व एकत्रित मिळून त्या ठिकाणी या बाबतीतली चर्चा करू आणि जास्तीत जास्त याच्यामधले सगळेच्या सगळे आरोपी हे अटक झाले पाहिजे. आणि SPंनी काही कारवाई मला वाटतं केल्यात. यापूर्वी एक मोका एका गँगच्या विरोधात त्यांनी लावलेला आहे परळीतल्या. अजून काही लोक राहिलेले आहेत ज्यांच्यावरती 17-17, 18-18 गुन्हे आहेत, त्या लोकांच्यावरती सुद्धा मोका लागला पाहिजे. आणि हे असे जर 2-3 मोके लागले तर मला वाटतं ही दादागिरी त्या ठिकाणची संपून जाईल. परंतु हे कालचं जे प्रकरण आहे दिवटेंच्या बाबतीतलं, हे अतिशय गंभीर प्रकरण आहे आणि मला वाटतं त्याच्यात उपमुख्यमंत्र्यांनीच मोका लावण्याचे आदेश त्या ठिकाणी दिलेत. आता ते त्या संदर्भामध्ये आम्ही उद्याच्याला चर्चा त्या ठिकाणी करू. व्हिडिओ आहेत, फोटो आहेत, हे आता नवीन जे आहेत हे असे अनेक लोक जे आहेत हे फक्त परळी मतदारसंघातच नाही, यांनी असे ते महाकालचं हे लावणारे जे आहेत ते गावोगावी बीड जिल्ह्यामध्ये या ठिकाणी अशा प्रकारची मुलं तयार केली. आणि मग हे कालचं जे प्रकरण आहे दिवट्यांचं, तो त्यातलाच एक प्रकार या ठिकाणी झालेला आहे. ते त्यांचेच समर्थक आहे, त्यांनी नाकारू शकत नाहीत कारण त्यांचे फोटो वगैरे व्हायरल झालेले आहे.
म्हणजे बी टीम अजूनही ऍक्टिव्हेट असल्याचं देखील म्हटलं जाईल.
हो, ॲक्टिवेट आहेत ना, हे एवढ्या लवकरात लवकर कशा संपणार? एक संतोष देशमुखांचा तर बळी घेतलाच, परंतु हा सुद्धा काल पार्ट 2 होता होताच वाचलाय ना. काय झालं म्हणजे काय राहिलंय आता? ते त्या लेकराच्या अंगावरती कुठंतरी जागा शिल्लक आहे का? किती मारले आणि किती चुकीच्या पद्धतीने. आणि 10-10 15-15 लोक जर एका मुलाला मारत असतील, त्या मुलाचं वय तरी किती काय? काल त्याच्या वडिलांशी बोललो मी, तर धाय मोकलून त्या ठिकाणी रडत होते. धनंजय गुंदेकरांनी त्यांनी माझं बोलणं करून दिलं होतं. हे दहशत निर्माण करायची, आमची दहशत कमी झालेली नाही, आम्ही अजून इतके जोरात काहीही करू शकतो अशा प्रकारची मानसिकता आहे. म्हणून माझं मत आहे ना, एक मोका लागला आहे तिथल्या एका गँगला, ज्यांनी तिथले पुजाऱ्यांना मारलं, सात भाईंना मारलं आणि महादेव, माझं तर ठामपणे मत असं आहे की ते जे मोका लागलेली गँग आहे, 18 तारखेला त्यांनी एक गुन्हा केला, 19 तारखेला 2 गुन्हे केले आणि 20 तारखेला महादेव मुंडेंचा मर्डर झालेला आहे. महादेव मुंडेंच्या मर्डरमध्ये सुद्धा हेच लोक, मोका लागलेले जे लोक आहेत, हेच लोक 100% त्या ठिकाणी असणार.